Dharashiv मध्ये राज्यातला पहिला टेक्निकल Textile Park होणार आहे. 308 एकर जागेवर हा Textile Park उभारला जाणार आहे आणि टेक्सटाईल पार्कसाठी 118 कोटींचा हा आराखडा तयार झाला आहे. 16 कोटींच्या कामांना प्रत्यक्ष सुरुवात झाली आणि हजारो हातांना त्यामुळे आता रोजगार मिळणार आहे. Dharashiv जिल्ह्यातून ही एक दिलासादायक बातमी. राज्यातला पहिला टेक्निकल Textile Park या ठिकाणी उभारला जाणार आहे. कौंडगाव MIDCतल्या 308 एकरवर या टेक्सटाईल पार्कची उभारणी केली जाणार आहे. यासाठी 118 कोटी रुपयांचा हा आराखडा तयार करण्यात आला आहे आणि त्यापैकी 16 कोटींच्या कामांना प्रत्यक्ष सुरुवात देखील झाली आहे. भाजपचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या हस्ते या कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे आणि जगभरातल्या अनेक नामवंत कंपन्या या ठिकाणी कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक करणार आहेत. त्यामुळे Dharashiv जिल्ह्यातल्या हजारो हातांना रोजगार प्राप्त होणार आहे.